नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 डिसेंबर आणि दिवसभरात काही बाजार समिती, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव मित्रांनो कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया कापूस बाजारभावाची. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे या ठिकाणी. तर बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर 7150, सर्वसाधारण दर 7350 आणि जास्तीत जास्त दर 7550 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर. आवक आहे 3600 क्विंटलची. सर्वसाधारण दर 7025 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7050 आणि कमीत कमी दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, 58 क्विंटल आवक, सर्वसाधारण दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7025 रुपये आणि कमीत कमी कापसाचे बाजारभाव 6800 रुपये. त्यानंतर भद्रावती 2315 क्विंटलची आवक, सर्वसाधारण दर 7248 रुपये, जास्तीत जास्त दर 7521 आणि कमीत कमी दर 6975. त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर जिल्हा आहे वर्धा. कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा. कापूस आहे AKH4 लांब स्टेपल, आवक 105 क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7150, कमीत कमी दर 7100 आणि जास्तीत जास्त दर 7190 रुपये. त्यानंतर उमरखेड कापूस H4 मध्यम स्टेपल 323 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक आहे 1393 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी दर 7331 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7396 रुपये तर जास्तीत जास्त दर 7471 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू जिल्हा अकोला. कमीत कमी दर 7396 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 आणि सर्वसाधारण दर 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो सध्या मिळत असलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.